हो, नमस्कार सर, मी एकोणीस अकरा दोन हजार सहापासून हेलपाट घालतोय तहसीलदार कार्यालयात. अ, वारी आली, प्रशासन मार्गाला लागलं, आषाढी वारी आहे, सातारा जिल्ह्यात आगमन झालं म्हणून मी शासनाला निवांत करून दिलं. आज दिवाळी आली, ऑक्टोबर महिना चालू आहे, आज चौदा दहा दोन हजार पंचवीस तारीख आहे. अर्ज पाच रुपयाचं तिकीट लावून दिलेलं आहेत, तरी आवक जावकला अर्ज माहीत नाही, नाव विचारत्यात आणि ही करत्यात की अर्ज कुठं आहे, आणि मग त्या चार दिवसानं या रजेवर माणूस गेला आहे. आणि तहसीलदार रेशनिंग दुकानदाराचा अर्ज तेरा सहा दोन हजार पंचवीसचा आहे, तरी पुरवठा अधिकारी नुसतंच म्हणतोय तक्रारदार पाहिजे, तक्रारदार पाहिजे. हा निवडणूक आयोगाला अर्ज दिला, मतदार याद्या हव्यात रविवारपेठ आणि शाहूनगर, ते म्हणतात वोटर I D, आणि मग मी चोऱ्या करून त्यांच्या घरातनं वोटर I D आणायचं का? हा प्रभाग जर मला माहीत असता शाहूनगरचा, रविवारपेठचा, तर मी ते ह्यांना याद्या मागायला आलोच नसतो. तिथं झेरॉक्स काढून मी माझ्या घरात, नाशिकचा कारखाना आहे का छापखाना, नोटा छापायच्या द्यायची, हा प्रभाग यादी छापायची द्यायची. म्हणजे ही लोकांनी लोकांसाठी चालवलेलं राज्य आहे का सत्तेनं सत्तेसाठी चालवलेला शानपण आहे का खुर्चीनं खुर्चीसाठी चालवलेली लोकशाही का वर्दीनं वर्दीसाठी चालवलेली सत्ता आहे? म्हणजे आम्ही सामान्य माणसानं जगायचं का मारायचं का पेट्रोल आणून ओतून पिटवून घेऊ, म्हणजे आपलं इंजेक्शन देऊन सिव्हिलला मारून टाकतील, विषय संपला. बायका पोरं नावा झाल्यावर सुखी होत्या. जिल्हाधिकारी C O Nagarajan, D S P हे कर्तृत्ववान आहेत, परंतु खायचे क्लार्क हे जनतेची फसवणूक करून पिळवणूक करतात. जी पुनर्वसनाला जमीन गेली त्याचे पंचनामे सह्या खोटे आहेत. जमिनीला आम्हाला पाणी नाही त्या नदीला, आणि ज्याला जमीन दिली त्याला दहा वर्षे खाण्यासाठी दिली, तो गुंठामंत्री विकून मोकळा झाला. मग जर त्याला गुंठामंत्री व्हायचं होतं तर पैसेच द्यायचे होते, गोरगरिबांच्या जमिनी का घ्यायच्या? सात भावंड असताना अर्धा एकर जमिनीना सहा एकरात सात वाटण्या केल्यावर भन हक्कसोड पत्र देत नाही. म्हणजे राहिली किती? सात वाटण्या करा, जमीन मिळणार किती? त्यात डुकरं आहे ती, गवं आहे ती, मोर आहे ती, आणि त्या शेतीत राहणार काय? नांगरणाराला पन्नास हजार द्यायचं आणि डुकार येऊन खाते. चार सात नावं असल्यावर जेवढं क्षेत्र नाव आहे तेवढ्याचाच भरपाई मिळती, सगळ्याची बहिणीची ह्याची खाती नाही. मग हे महाराष्ट्र शासन आहे का लोकशाहीचं राज्य आहे का डोनाल्ड ट्रम्पची हुकुमशाही आहे का हिटलरसारखं सगळं जग जिंकून खुर्चीवाली सत्ता करतात? ग्रामसेवक भेटत नाही, तलाठी भेटत नाही, कंडक्टर राहिलेलं नऊ रुपये देत नाही, थेरड्या म्हणतो. आ जगावं का मरावं हा प्रश्न निर्माण झालाय. जर न्याय मिळाला नाही तर पेट्रोल आणून जिल्हाधिकाऱ्यापाशी पेटवून घेतो, पेटल्यावर भाजल्यावर सिव्हिल हॉस्पिटल इंजेक्शन देऊन मारून टाकल, बायका पोरं मंत्री होत्याल, गुंट इकत्याल. धन्यवाद.